मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर ह्याच्या एक 1.5 महिन्याआधी आपण एक व्हिडिओ टाकलेली, दहिबाव ते नारिंग्रे पुलाचा ह्या दाखवलेला, जो पूल होऊ शकत नव्हतो. पण त्याच्याबद्दल आता एक थोडीशी अपडेट इलेली आहे, तर ती तुमका ह्या चॅनलद्वारे माका दाखवची असा. कारण जे आपल्या गणपतीत गावाक येणार आहात त्यांच्यासाठी तो ब्रिज चालू होतलो की नाही ह्या तुमका ह्या व्हिडिओमध्ये समजतला. तर चला थंय जाऊया ब्रिजवर आणि तुमका पूर्णपणे दाखवूया काय परिस्थिती आहे, कितपत काम झाला, काय नाही काय, तर सगळं तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळतं. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरुवात करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आता जो अपडेट आहे ह्याचो पुलाचो, तो दाखवूसाठी आम्ही जात आहोत. जो नारिंग्रे दहिबावचो पूल हा, जो पावसाच्या आधी पूर्ण होऊक होय होतो, पण तो झालो नसल्यामुळे दोन गावांचो संपर्क तुटलो. प्लस पूर्ण म्हणजे सगळ्या लोकांचे हालच म्हणा, कारण ह्यो एकदम लगेच तुम्ही हय येत असता सगळं भोवाडो मारून येऊक होय, एक तर त्या साईडने, ज्या साईडने आता आपण इलाव, नाही तर मग मिठबाव मार्गे, हे दोनच ऑप्शन रावलेले आहेत. <laughs> तर तुमका आता ए मग ही लोक हय गाडी लावून जातात ना त्यासाठी, मग ते खेनी जातात. तर तुम्ही खंय रावतास तर सांगा, नारिंग्र्यातले असलास तर माका कमेंट करा, दहिबावचे असलास तर कमेंट करा. आणि तुमका पण याचो आता त्रास झालो की नाही, त्रास तर 100% झालो असतलो, तो पण जरा आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि ह्यो ब्रिज आता ह्या पाणी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत काय खरा नाही, विसरान जायचो. हे तकडी गेलेल्यांचीच गाडी आहेत ना संजय? ह्यो मध्ये दरवाजो केल्याने काय जाव. हय पाणी भरपूर असता, त्याच्यामुळे ह्या जेव्हा अगोदर ना छोटो पहिलो जुनो ब्रिज होतो ना, जास्त पाऊस इलो की पूर्ण पाण्याखाली जायचो तो, त्याच्यामुळे मग ह्यो ब्रिज वाढूक घेतल्यानी, पण तो काम लवकर होऊक होया होता तर सगळ्यांकाच चांगला झाला असता, पण ता नाही झाला. आता आपण त्या नवीन ब्रिजवर चढतलाव आणि तुमका दाखवताव. ते केल्यान या. थांब, ते पुढचं ह्यो बघूया. ते बघा, बघू शकतास तुम्ही.
I think मित्रांनो ब्रिज झाला. हे मग ते टू व्हीलर जाऊक नाही देतात. मग करतील चालू, ऐकलं संजय, महिन्याभरात उडवतील, गणपतीच्या आधी होत. हे बघा, ह्यो जो पोर्शन आहे ना मागच्या व्हिडिओमध्ये ह्यो होचो होतो, तो आता झालेलो असा पोर्शन. आणि गणपतीच्या आधी तुमका ब्रिज मिळतलो, कारण ह्यो आता ह्योच एवढो रस्तो करूचो अकडचो. ह्या बस संजय हय असा. मग आता मोठा मेन काम त्यांचा झालेला, ह्यो पट्टो झालो नव्हतो ह्यो. मग आता मग होयत गणपतीच्या आधी मित्रांनो होतला, होकच होया. होय होय. तर आता काय थांबूची गरज नाही हा. हे ह्यो कसं तर ह्या आताच केलेला असतला ना, ह्या नवीन हा बांधकाम. ह्या बघा, हाय तुमका मागच्या वेळी दाखवलं ना तेव्हा ह्यो हय ताकद पिलर झालेलो होतो ह्यो, आणि तो होचो होतो, बाकी तो आता काम झालेला असा. उडी नको मारू, जाऊन दे आता. आता काय टेन्शन येत ना, आता काय पुलात अगत पाणी लागणारच नाही. अगोदर लगेच जास्त पाऊस इलो की पूर्ण पुलावर ना पाणी जाय, वाहतूक थांबान राहा. तर तुमचा पुढचा आडाक असतो आहे ना, खाली उतरून जाऊया जरा, ब्रिजचा तोकडनं फोटो घेऊ का. आहे ना, जाऊया उतारान खाली. हे बघ मेल्याच्या खालची. अरे जाव या अर्थला होय संजय, जाव बघूया. त्या साईड का गेलेले, कारण गाडी अजून चालू. त्या साईडने जाऊया. ह्यो पर्यायी रस्तो काढल्याने होतो त्यांनी. तर बघू शकता हे बघा, ते जे दोन थंय काम चालू दिसता ना तेच होऊचे होते, ते आता झालेले आहेत. आणि 100% तुमका आता ह्या बघूक मिळतला, गणपतीपर्यंत चालू होतला काम ह्यो ब्रिज 100%. ते बघा आता काय फक्त पुढचो रस्तो बनवचो आणि ह्यो रस्तो बनवचो की काम झालेलं असा. आता किती शांत दिसता, पण पाऊस जेव्हा मुसळधार पडताना असा भयानक पाणी असताना. ह्याची तुमका अपडेट देऊया त्याच्यासाठीच इलेलो हांव. पण ज्या अर्थी एवढं काम झाला त्या अर्थी गणपतीच्या आधी तुमका ह्यो ब्रिज चालू मिळतलो, म्हणजे वाहतुकीसाठी उघडलो जायत. आता बघूया होक तर हव्या. तर चला ह्यो एक छोटंसं अपडेट द्यायचो होतो, त्याच्यासाठी ही व्हिडिओ होती छोटीशी.